करतो, जेणेकरून अशा प्रकारच्या शंका तक्रारी ह्या इतर जणांच्या पण असू शकतील, त्या दृष्टीने ते मार्गदर्शन होईल. आता समितीचा कार्यकाल समाप्त झालेला आहे, तथापि कामे बाकी आहेत, त्याच्यामुळे पूर्वीची समिती कार्यरत आहे असं म्हटलं याच्यामध्ये. तर आम्ही राजीनामा देऊ शकतो का किंवा काय करावं वगैरे. तर माझं असं म्हणणं आहे की कामं तर होतच राहणार आहे. तुमची डे डे टू डे कामं असतील किंवा जे तुम्ही मेजर रिपेअर फंड काढला असेल किंवा काही मेजर काम काढलं असेल, हे तर होतच राहणार आहे. पण निवडणूक ही पॅरलल व्हायला पाहिजे होती, कायद्याने ते बंधनकारक आहे. म्हणजे त्याच्यासाठी कामं आहेत म्हणून निवडणूक घेतली नाही हे कारण तसं काही संयुक्तिक नाही आहे. अजूनही वेळ गेली नसेल, आता ठीक आहे समाप्त झालाय तुम्ही म्हणताय, पण तुम्ही निवडणुकीचा प्रस्ताव दाखल करा किंवा पॅनलवरचा निवडणूक निर्णय अधिकारी अपॉइंट करा आणि तुम्ही तुमची निवडणूक पार पाडून घ्या. कारण की भविष्यामध्ये असं नको व्हायला की या कमिटीला अधिकार नसताना त्यांनी ही कामं केली, मग ते सगळं बेकायदेशीर होऊन जाईल. नंतरचा प्रश्न आहे की आपल्याला आमच्या कार्यालयातनं रिकव्हरी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, तरी पण पार्टीने पैसे जमा केले नाहीत, पुढील काय कारवाई करावी. तर मी हे मी माझ्या ह्याच्यात पण बोललो आपल्याला की तो फक्त निम्मा पार्ट असतो की आम्ही जेव्हा रिकव्हरी सर्टिफिकेट देतो, पुढचा पार्ट असतो तो हाऊसिंग Federation चा, की ज्याच्यामध्ये रिकव्हरी ऑफिसर्स आहेत त्यांना रिकव्हरीचे अधिकार प्रदान केलेले आहेत सह सहकार आयुक्त साहेबांनी, आणि त्याच्यामार्फत ते रिकव्हरी करू शकतात. तुम्ही अजूनही तुमचा रिकव्हरी सर्टिफिकेट यांच्याकडे द्या, Federation कडे, ते रिकव्हरी करून देतील. नंतर हां, आता हे एक नेहमीचा एक आहे की ए जी एममध्ये बत्तीस टोटल बत्तीस सभासदांची ही बिल्डिंग आहे. ए जी एममध्ये आठ ते नऊ जणच हजर असतात. तर त्याच्यामुळे काही किती वाजताची वेळ द्या, रविवार असू दे वगैरे वगैरे असं म्हटलं आहे, किंवा चेअरमन सेक्रेटरींना ए जी एम घेण्यासाठी सतत पाठपुरावा करावा लागतो. आता हे थोडंसं दुर्दैव आहे, नाही असं नाही की लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे कॉमन मॅन जो सभासद आहे तो म्हणतो यार चाललंय ना, मी मंथली मेंटेनन्स देतो ना, यार कशाला मला मीटिंगला बोलवता, कशाला मला त्रास देता, तुम्ही घ्या निर्णय, तुमच्यावर विश्वास आहे माझा, आणि काय जो तुम्ही निर्णय घ्याल त्याचा आमचा पाठिंबा आहे, चालू द्या तुमचं. हे असा व्ह्यू हा मॅक्झिमम लोकांचा आहे. मला असं वाटतं याच्यासाठी नेहमी नेहमी हेच हे करण्यापेक्षा जे काही आहे आठ नऊ लोक जे काही हजर राहतात त्यांच्यामध्ये तुम्ही डिसिजन्स घ्या आणि तुमचं काम पुढे चालू द्या. ठीक आहे, मी जसं सुरुवात केली होती शिक्षण आणि प्रशिक्षणाची, की या लोकांना थोडंसं एक हे करा तुम्ही कोर्स, की बाबा तुम्ही हजर राहा शिक्षण प्रशिक्षणाला, त्यांना त्यांच्या जबाबदारीची कर्तव्याची जाणीव करून द्या. एक थोडंसं म्हणतात ना, एका ह्याच्यात सगळं काही चेंज होणार नाही आहे वातावरण, त्याच्यासाठी सा वारंवार वारंवार पाठपुरावा करावा लागणार आहे, तेव्हा कुठे ह्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढणार आहे.
तर तुम्ही त्या दृष्टीने थोडासा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये पुढचा प्रश्न असा आहे की सभासदाचं रजिस्ट्रेशन केल्यावर मेंटेनन्सची थकबाकी असेल तर त्याला शेअर सर्टिफिकेट इश्यू करावे का? मी जे एन ओ सीचं उदाहरण दिलं होतं हे त्याच पद्धतीने हे शेअर सर्टिफिकेटचं उदाहरण आहे की आता त्याला शेअर सर्टिफिकेट कशासाठी हवं आहे, काय कारण आहे? तुम्ही डेफिनेटली हे बघा, मेंटेनन्स दिला नाही आहे म्हटल्यावर तुमच्या माहितीसाठी सांगतो, शासनाने म्हणजे महाराष्ट्र शासनाने सहकार खात्याने दोन नोव्हेंबर दोन हजार दोनचं एक खा परिपत्रक काढून त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर एखादा सभासद थकबाकीदार असेल तर त्याच्या कुठल्याही तक्रारीची दखल घेऊ नये. आता ह्याचा दुसरी बाजू अशी आहे की सभासद मेंटेनन्सचीच तक्रार करतात आणि म्हणतात ही माझी तक्रार आहे, त्याची दखल घ्या, मी काय बाकीच्या तक्रारी करतोय का, हा भाग वेगळा. पण जनरल त्याची तक्रार ऐकून घेऊ नये, त्याला पैसे भरायला लावावे असं ते सर्क्युलर आहे. तर ह्याच्यामध्ये पण तोच विषय आहे की शेअर सर्टिफिकेट इश्यू करायचं का नाही करायचं, तुम्ही करू शकत नाही, पण नेमकं कुठल्या कारणासाठी आहे ते एकदा तुम्ही तपासून बघा. आणि जर हा मेंटेनन्स खूप वर्षापासून असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे रिकव्हरी प्रोसिडिंग तुम्ही स्टार्ट करून घ्या ना, तुम्ही आता वाट नका पाहू तो, नाहीतर ते असंच बहुतेक तो विलफुल डिफॉल्टर असावा असं मला एकंदर दिसतंय. आणि मेंटेनन्सचे पैसे भरत नाही आणि शेअर सर्टिफिकेट मागतोय म्हणजे त्याला पूर्ण जाणीव आहे की मला पैसे भरायचे नाही आहेत पण मला शेअर सर्टिफिकेट हवं, म्हणजे तो विलफुल डिफॉल्टर म्हणजे वाटतं मला, मे बी नसेल पण. आता दुसरं आहे की आमच्या संस्थेचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट गहाळ झाले, पण याच्यात म्हटलंय की बाबा माझ्या ऑफिसमध्ये पण सापडत नाहीये. हे बघा, पॉसिबल आहे, मी माझं कार्यालय शंभर टक्के कार्यक्षम आहे वगैरे असं मी अजिबात दावा करणार नाही, कारण की हे कार्यालय डोंबिवलीचं कार्यालय दोन हजार बाराला सुरुवात झालेली आहे. पूर्वी हे कल्याण डोंबिवली हे एक होतं, दोन हजार बारापासून डोंबिवली कार्यालय सेपरेट झालं आहे. तर त्यावेळेस कदाचित या धारिका या ज्या फाईल्स असतात त्या ट्रान्सफरमध्ये काही मिसप्लेस झालेल्या असतील किंवा काही झालेलं असेल. पण ह्याच्यासाठी मी जनरली अशा वेळेस काय करतो, तुमच्याकडे एखादी जुनी झेरॉक्स असेल किंवा फोटो असेल, मी मध्यंतरी एका ह्याच्याहीपेक्षा जुनं असेल, मला वाटतं फिफ्टी सिक्स्टीजमधली ती संस्था होती, त्यांच्याकडे फोटो होता, त्या फोटोवरून मी डुप्लिकेट सर्टिफिकेट दिलं होतं, जसंच्या तसं मी ते टाईप केलं आणि खाली सत्यप्रत म्हणून मी माझं पूर्ण सही स्वाक्षरी करून मी ते दिलेलं होतं. तर असं काही असेल तर तुम्ही वैयक्तिक या, तुम्ही तुमच्याकडे काहीतरी असलं पाहिजे ना, म्हणजे नेमकं त्या कालावधीमध्ये ते एकोणीसशे एकाहत्तर नाही इथं वर्ष नाही दिलं, वर्ष हां एकाहत्तर एकाहत्तरचं वर्ष आहे. तर त्यावेळेस कोण सहाय्यक निबंधक कल्याण तालुका का कल्याण ती सब डिव्हिजन होती, ॲटलिस्ट ते नाव वगैरे जर कळालं ना तर आम्ही ते तसंच्या तसं ते टाईप करून खाली ती सही करून आम्ही देतो ते. आणि हे डुप्लिकेट सर्टिफिकेट आणि हां तेच आहे, हा, ते करता येईल, मला ते देता येईल, मी देईन तसं, दिले पण आहेत आम्ही. रिकव्हरीचंच आहे. लेखी म्हणजे रिकव्हरीची प्रोसिडिंग चालू असताना आमच्याकडे सेपरेट तक्रार देतात तक्रारदार, तो तसा थकबाकीदार जो तक्रारदार आहे, सभासद आहे, ती सेपरेट तक्रार देतात. आणि म्हणजे ते एक मी म्हटलं तसं ते एक डिस्प्यूट क्रिएट करायचा प्रयत्न करतात. तर आणि ह्याच्यामध्ये पुढचं काय, तक्रारदाराचे आरोप खोटे आहेत हे सिद्ध होते, ठीक आहे ना. म्हणजे हे बघा, अशा वेळेस जनरली हे बघा, मी माझ्या कार्यालयाचं आणि जनरल निबंधक कार्यालयाची एक प्रोसिजर म्हणून एक पार्ट सांगतो की कुठलाही तक्रारदार, कुठलाही सभासद तक्रारदार तक्रार घेऊन आला तर त्याच्या तक्रारीची दखल आम्ही घेतोच. एकदाच, जास्त नाही, या चार वर्षात एकदा दोनदाच मला अनुभव आलाय की सहकारी संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी मला उलटं सांगितलं की तो एक तक्रार करतोय, आम्ही नव्याण्णव लोक कधीच तुमच्याकडे तक्रार घेऊन आले नाही, ते एका एका तक्रारदाराची दखल का घेताय तुम्ही? तर हे चुकीचं आहे, हे शंभर टक्के चुकीचं आहे. त्या तक्रारदाराची दखल आमचं कार्यालय काय, आमचं वरिष्ठ कार्यालय पण दखल घेणार, त्याच्या अनुषंगाने चौकशी करणार. काही तक्रारदार, क्रॉनिकल तक्रारदार असे पण आहेत की वेगवेगळे मुद्दे काढतात, आठ आठ दिवसाला तक्रारी करत जातात. हे बघा, ह्याचा त्रास जसा तुम्हाला होतो तसा त्रास आम्हाला पण होतो, Federation ला पण होतो, प्रत्येकाला होतो. त्या बाबतीत नाईलाज आहे, आपण पदाधिकारी म्हणून विश्वस्त म्हणून काम करतोय, ती जबाबदारी आपण घेतलेली आहे तर ती जबाबदारी आपल्याला पूर्ण करायची. त्रास होतो, हे होतो, म्हणजे मान्य मला ते सगळं मान्य, पण हे करायचं. त्यामुळे तक्रारदाराची तक्रारीची दखल घेणं हे आमचं काम आहे, त्या अनुषंगाने चौकशी करणं हे आमचं काम आहे. कारण की त्याची दुसरी बाजू अशी आहे, जर आम्ही तक्रारीची दखल घेतली नाही तर इमिडिएट आमच्यावर आरोप चालू होतात, अदरवाईज अदरवाईज आमच्यावर आरोप होतात. कारण की आम्ही कुठलाही डिसिजन देतो, कुठलाही असेल कायद्याचं सेक्शन, पन्नास टक्के लोक नाराज असतात, कारण की निर्णय एकाच्याच बाजूने लागतो ना, दुसरी बाजू नेहमीच विरोधात असते आमच्या. त्यामुळे पन्नास टक्के लोक आमच्यावर आरोपच करतात की हे मॅनेज झालेलं ऑफिस आहे, म्हणजे ते मेरिट बिरिट ते काय बाकीचं काही बघत नाहीत ते. ठीक आहे, तो भाग नाहीये. मला याच्यातनं एकच म्हणायचं आहे की तक्रारीची दखल घेणं आम्हाला गरजेचं आहे. हां, आता रिकव्हरीचीच जर असेल समजा तर आम्ही त्या बऱ्याच वेळा ते क्लब पण करतो, म्हणजे रिकव्हरी सर्टिफिकेट बरोबर त्या गोष्टी क्लब करतो, कारण की त्या तक्रारीची चौकशी करत असताना आम्ही अकाउंट चेक केलेलं असतं, सगळं स्टेटमेंट चेक केलेलं असतं, संस्थेचं दप्तर चेक केलेलं असतं, तर ते आम्हाला अजून सोयीचं जातं. ते आरोप खोटे केले, खरे केले, काय केले, तर रिकव्हरीचा आदेश देत असताना, कारण की कसं होतं, रिकव्हरीचा आदेश हा रिकव्हरी सर्टिफिकेट हा गोल सीलनी इश्यू केला जातो, करेक्ट. ह्याच्यामध्ये आणि आमच्या रेग्युलर आदेशमध्ये फरक आहे.
जेव्हा आम्ही एखादा आदेश देतो, अर्थात तो आदेश पण अपीलच करावं लागतं त्याला डिव्हिजनल जॉईंट रजिस्ट्रारकडे, पण हे लिगल ऑर्डर आहे रिकव्हरी सर्टिफिकेट, की ज्या रिकव्हरी सर्टिफिकेटच्या बेसिसवर तुम्ही इमिडिएट रिकव्हरी प्रोसिडिंग चालू करू शकता. त्याच्यामुळे ते आम्ही क्लब करतो आता. त्याच्यामध्ये तेच परत की काम करण्यास कोणी तयार नाही आणि राजीनामा देण्याच्या विचारात आहे. मी पदाधिकारी आहेत इथं बहुतेक सगळे सहकारी संस्थांचे किंवा संचालक आहेत, त्यांना आवाहन करीन की हे बघा, जेव्हा तुम्ही अदरवाईज आपण कुटुंब चालवतो, आपण कुटुंब प्रमुख आहे, कुटुंब चालवतो, ही सहकारी गृहनिर्माण संस्था जी आहे एक मोठं कुटुंब आहे, कुटुंबच आहे, आणि तुम्ही तुमचं कुटुंब चालवायला नकार देताय. मग नाईलाजाने मग आम्ही प्रशासक नेमतो, प्रशासक चांगला असेल तर ठीक, नसेल तर तुमचा तो अकाउंट खाली करून जातो आणि मग परत आमच्यावर आरोप होतात की साहेब तुमचाच माणूस होता, म्हणजे घेणं ना देणं अडकतो आम्ही आणि तुमचं खिसा खाली होतो. असं नका करू. थोडंसं माझं असं एक हे राहील की काही अवघड काम नाही आहे. सर्व सभासदांना अदरवाईज एक दुसरा पर्याय आहे, जसं राणेसाहेब थोडंसं उपरोधिक बोलले की तुम्ही लोक खूप पैसेवाले आहेत, तर मग तुम्ही एक मॅनेजर अपॉइंट करून टाका की जो प्रोसिडिंग लिहिल, जो स्टेट अकाउंट्स ठेवेल. तसं सभासदांना कल्पना द्या, आयदर तुम्ही काम करा पदाधिकारी म्हणून किंवा मग मंथली मेंटेनन्स वाढवून द्या, का तर आपण असं असं मॅनेजर ठेवतोय, अकाउंटंट ठेवतोय, त्याला दुसरं काही. आणि तुम्ही सहकारी संस्था नोंदणी केली आहे म्हटल्यावर तुम्ही त्याच्या बांधील झालेला आहात, सहकार कायद्याचं पालन करायला बांधील झालेला आहे आणि त्याचे फायदे पण एन्जॉय करताय, तर त्यामुळे तुम्हाला हे काम करणं गरजेचं आहे. कन्व्हेन्स झालेला आहे बिल्डरच्या मतीने, म्हणजे कन्व्हेन्स झालंय, तर जमीन मूळ मालकाचा अधिकार राहतो का नाही राहत त्याचा अधिकार? तुमच्या नावाने जमीन झालेली आहे, त्या कन्व्हेन्सचे जे सब रजिस्ट्रारकडे बिल्डर आणि तुमच्यात जो कन्व्हेन्स झालेला आहे, सब रजिस्ट्रारमध्ये जे ॲग्रीमेंट झालेला आहे ते सात बारावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाव नाव नोंदवून घेण्यासाठी पुढची जी लास्ट स्टेप आहे ती तुम्हाला करायची आहे. सात बाराला तुमचं नाव लागेल किंवा त्या प्रॉपर्टी कार्डला तुमचं नाव लागेल, त्यामुळे ते सर्कल कंप्लीट होईल.